आता एक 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 जण सापडत आहेत एक एक जण ऍड होतात पहिले सात होते ऍड झाले नऊ झाले आता आणखी किती होणार आहेत हे आपण बघू ना कारण यांना कुणी कुणी पळून पर, जायला साथ दिलेली आहे कुणी शेवट ते गुण खुन, जो कट रचला गेला त्याविषयी कोण कोण होते कुठं रचला गेला ही कशी याची सुरुवात झाली आमच्याकडं जी प्रथमदर्शनी लक्षात आलेलं आहे एकोणतीस अकराला जो काही ही झाला त्या त्या दिवसापासून पूर्ण घटनाक्रमक आहे एकोणतीस अकराला त्यांना काय खुंडणी मागितली गेली त्यांना दाद दिला गेला सहा तारखेला थोडं तिथं ता काही भांडणं झाले गेले सहा तारखेला त्या कंपनीच्या आवारात जाऊन जा। कुणी भांडणं केले त्याच्या बाहेर कोण होतं कुणाच्या किडनॅपिंग करताना गाड्या कुणाच्या होत्या कोण मालक होता त्याचा ड्रायव्हर कोण तीमध्ये कोण ह्याचा ही मारताना तिथं कोण होतं यांची बॉडी टाकली तिथं पळून गेले तिथं या सर्व घटक घटनाक्रमक हिने कुठं कुठं गेले गुजरातला गेले मुंबईला राहिले पुण्यात राहिले कुणाच्या इथे राहिले कसे राहिले यांच्या इथं कसे राहिले या सर्व गोष्टीचा तपास झाला पाहिजे आता बरेच काही काही प्रकरण येतात आणखी एवढे एक प्रकरण आहे काल कुठं आणखी त्या हार्वेस्टरचा मुद्दा येतोय असे भरपूर प्रकरण एक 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 एक, एक लोक हिंमत करतायत अगोदर हिंमत नव्हती लोक आहेत आता हिंमत आता उद्यापासून बघा आता हिंमत आणखी वाढेल तुम्ही सातत्या नाही आता तुमच्या संबंधित सर्व वाहिन्यांच्या लोकांच्या लक्षात यायला पाहिजे की पुणे कनेक्शन काय आहे मी जे म्हणायचो पहिल्या बाईटला मी बोललेलो की ह्या जे कनेक्शन धाराशिव मार्गे कुठं पुण्यात जुडतोय का ह्याचा असा अर्थ आहे की धाराशिव पुण्याची काही दादागिरी काही खंडाने काही असे करणारे का कारण कर। हे लोक पुण्यातच सापडले ना मग हे पुण्यात कसे सर्वजण सापडले हा सुद्धा महत्वाचा हो गँगचा काही संबंध जोडला मला कुठल्याही गँगचं माहीत नाही हे मला तिथं नाही पण हे काम पोलीस यंत्रणेचं आहे आणि पोलीस यंत्रणा याचा तपास करील असं मला म्हणायचं आज मी कुणावरच आरोप कर आपणास बातमी आवडली असेल तर नक्कीच शेअर व फॉलो करा